पणे लोकांना दारू पाजवण्यासाठी दारू या लोकांना कोंडलेला. आता मी सध्या महापालिकेच्या जागेमध्ये अतिक्रमण केलेले आहेत खोके आणि त्या खोक्यामध्ये ही लोक अनधिकृत दारू पीत बसलेले. ही मालक आहे बघा, ही समोरचा मालक आहे. या मालकाने कुठल्याही प्रकारचं अं, महापालिकेची परवानगी तर घ्यायचं नावच नाही. अनधिकृतपणे सगळे खोके लावलाय आणि त्यात ही दारू पाजवा लागला. आपला आहे मस्त बसले दारू पीत, चना खात. आणि किती वर्षापासून चालाय, किती वर्षापासून चालाय मला माहित नाही. आणि मध्ये जे आरोपी आहेत, तुम्हाला आरोपी दाखवतो. मध्ये मध्ये कोण कोण बसला तुम्ही? तर बघा, ही मध्ये ही मध्ये दारुडे लोकांचे, गंजडी लोकांचे, त्या माणसांनी सगळं इथं दारू पाजवण्यासाठी आमचं ऑफिस महापालिका ऑफिसला खाजगी ऑफिस केल्यासारखं या माणसाने केलेलं आहे.
तू तू इकडे नाही, इकडे इकडे उभा राहा. इकडे उभा राहा.
आणि त्यातून एक चार पाच जण पळून गेलेत.
इकडे अरे लपता कसं नाही एकमेकांसमोर?
वास्तविक पाहता घनकचरा विभाग एक पूर्वीचं आरोग्य निरीक्षक भाग पाच होतं, त्या कार्यालयाची मोडतोड करून या लोकांनी इथं अवैध. ए, तुम्ही बाहेर जावा की रे. अहो म्हणला हाकला काय रे तुमचा. अशा प्रकारे या लोकांचे बघा अवैध धंदे आणि महापालिकेच्या जागेवर कब्जा करून या लोकांनी इथं बसलेला आहे. याच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे पोलिसामार्फत.
ताज्या बातम्यांसह ठळक घडामोडी पाहण्यासाठी आजच डीडी दर्पण न्यूजला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.